श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सत्तावीस एप्रिल, वार शनिवार आणि आज आलेली आहेत मराठी नववर्षातील पहिलीच संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीचं व्रत आपण सगळेच भक्तिभावाने करत असतो. दिवसभर आपण उपवास करत असतो आणि सायंकाळी आपण चंद्राचं दर्शन घेऊन हा उपवास सोडत असतो. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहे. प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी आपल्याला या पाचपैकी जमेल तो उपाय आवर्जून करायचा आहे. कारण चतुर्थीच्या दिवशी बघा गणेश तत्व हे जागृत असते, यामुळे या तिथीवर काही उपाय केले तर त्या उपायांचा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होते असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी अतिशय प्रभावी असे पाच उपाय सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत. व्यक्तीच्या जीवनातील संकट ते हिरावून घेतात आणि आपल्याला भरभरून असं सुख देत असतात. जो व्यक्ती अगदी भक्तिभावाने बाप्पांची पूजा करतो त्या भक्ताच्या हाकेला धावून जाणारे हे गणपती बाप्पा यांना समर्पित असणारी ही चतुर्थी आज आहे. आणि म्हणून आज या संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा हे उपाय करायचे आहे. पहिला उपाय हा तुम्हाला नोकरी प्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुम्ही नोकरी शोधत आहात पण तुम्हाला मनासारखी नोकरी ही मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नसेल, तुम्ही भरपूर शिकलेले आहेत परंतु तुम्हाला कुठेही नोकरी मिळत नसेल तर नोकरी प्राप्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आज संकष्टी चतुर्थी आहे तर या दिवशी गणपती बाप्पांना पाच हळकुंड अर्पण करायचे आहेत. एक पिवळा कपडा घ्यायचा, या पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला पाच हळकुंड टाकायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला श्री गणाधिपते नमः, श्री गणाधिपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि यानंतर तुम्हाला ही जी हळकुंड आहेत तर ही तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणी अर्पण करायची आहे. असं केल्याने बघा व्यक्तीला नोकरी मिळते, नोकरीमध्ये प्रमोशनसुद्धा मिळत असतं आणि धनात अपार वाढ होते. यामुळे नोकरी प्राप्तीसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
आता हा उपाय तुम्हाला आजपासून एकूण दहा दिवस करायचा आहे. म्हणजे आजपासून तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आणि पुढे दहा दिवस तुम्हाला दररोज हा उपाय करायचा आहे. दररोज गणपती बाप्पांना पाच पिवळे हळकुंड जे असतात तर ती एका पिवळ्या कपड्यात बांधून बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आणि सांगितलेला मंत्रच तुम्हाला जप करायचा आहे. श्री गणाधिपते नमः या मंत्र म्हणायचा आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा, दहा दिवसाच्या आतच तुम्हाला नोकरी मिळेल किंवा तुम्ही प्रमोशन मिळवण्यासाठी हा उपाय करत असेल तर तुम्हाला शंभर टक्के प्रमोशन मिळेल आणि तुमच्या धनात अपार वाढ होईल. त्याचबरोबर बघा, पुढचा उपाय हा तुम्हाला पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. आर्थिक संकटातून मुक्त होण्यासाठी. जर तुम्ही भरपूर कष्ट आणि मेहनत करत आहे परंतु तुमच्याकडे पैसा हा टिकतच नाही, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी या येत असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं आहे, मग हे घराचं कर्ज असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा शिक्षणाचं असेल, तर या सगळ्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आणि तुमच्या हातात पैसा हा टिकवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे पहा. या दिवशी गणपती बाप्पांना गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे काय करायचं, गूळ घ्यायचा, गूळ हा किसून काढायचा, त्यावर त्यामध्ये थोडंसं दोन तीन चमचे तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं, एकत्र मिक्स करायचं आणि त्याचे छोटे छोटे गोळे तुम्हाला तयार करायचे आहेत. अगदी छोटे छोटे लाडू तुम्हाला त्याचे तयार करायचे आहेत आणि हे तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. असं केल्याने तुम्हाला धनलाभ होईल, आर्थिक संकटातून तुमची मुक्ती होईल आणि जर तुमच्या हातात पैसा नसेल, महिना संपण्याआधीच तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही हा उपाय प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच आर्थिक संकटातून तुमची मुक्तता होईल. जेव्हा हे लाडू तुम्ही बाप्पांना ठेवणार आहे त्यावेळी तुम्हाला बाप्पांना आवर्जून आर्थिक संकटातून मुक्तता व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एकतरी मूल हे असतंच आणि आपल्या मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यासाठी आईवडील भरपूर मेहनत करत असतात, आपल्या मुलांसाठी कष्ट घेत असतात. आपला मुलगा खूप मोठा व्हावा, त्याने खूप शिकावं, स्वतःचं नाव कमावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. अशा वेळी कष्टासोबत आणि मेहनतीसोबतच नशिबाची साथ ही खूप महत्त्वाची असते. ज्या मुलांसोबत नशिबाची साथ असते ते मुलं प्रत्येक क्षेत्रात प्रगती करत असतात. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, ज्ञान देणारे ज्ञानदेवता आहेत. म्हणून मुलांसाठी या दिवशी तुम्ही जे काही उपाय करताना त्या उपायांचं शंभर टक्के फळं प्राप्त होत असतं.
प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा दुर्वांचा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही दिवसभरामध्ये करी कधीही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय फक्त आपल्याला मंदिरामध्येच करायचा आहे, घरी हा उपाय करता येणार नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत, ज्याला तीन दलं असतात अशा एकवीस दुर्वा घ्यायच्यात. एकवीस शमीपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत, त्याला आपण सौंदड असं म्हणतो. तर ही एकवीस शमीपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत. एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि सोबतच तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा धागा, सुती धागा तुम्हाला घ्यायचा आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर ना तुम्हाला सर्वप्रथम बाप्पांच्या चरणी दुर्वा, शमीपत्र आणि जास्वंदाचं फूल हे अर्पण करायचं आहे. दुर्वा या त्यांच्या चरणी अर्पण करायच्या नाही, तर त्यांच्या हाताजवळ अर्पण करायच्या आहेत, कारण बाप्पांनी या दुर्वा ग्रहण केल्या होत्या, म्हणून दुर्वा या कधीच चरणी अर्पण करायच्या नसतात. यानंतर तो धागासुद्धा तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे. बाप्पांसमोर बसून तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. शेवटी एकदा फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. आता तुमची मुलं मोठे असेल तर मुलांकडनं तुम्ही ही सेवा करून घेऊ शकतात. मुलं छोटी असेल तर मुलांना तुमच्यासोबत बसवा, मुलांना तुम्ही हे अथर्वशीर्ष ऐकायला लावा. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही हात जोडून बाप्पांकडे तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तिथला हा सुती धागा तुम्हाला उचलून घरी आणायचा आहे. हा धागा तुम्ही घरी आणल्यानंतर ना तो नेहमी तुमच्या मुलांजवळ असायला हवा अशा पद्धतीने ठेवायचा आहे. हा धागा मुलांजवळ ठेवल्याने मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. मुलं जे वाचतात ते मुलांच्या लक्षात राहते आणि मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. यामुळे मुलांकडनं दररोज तुम्ही अथर्वशीर्षमचं पठण करून घेतलं तर नक्कीच मुलांच्या प्रगतीमध्ये वाढ होते. आणि हा एक उपाय तुम्ही प्रत्येक चतुर्थीला मुलांसाठी करत चला, त्याचा परिणामसुद्धा तुम्हाला लगेच दिसून येईल. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला मानसिक तणाव दूर करण्यासाठी, जर तुम्हाला सतत एखाद्या गोष्टीचं टेन्शन येत असेल, मनामध्ये एखादी गोष्ट सतत तुमच्या राहत असेल किंवा वारंवार तुमच्यावरती काहीतरी अडचणी येत असेल आणि याचं तुम्हाला टेन्शन राहत असेल, तणाव राहत असेल, तर तणावमुक्त होण्यासाठी तुम्हाला आज चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना एक सुपारी अर्पण करायची आहे. एक विड्याचं पान घ्यायचं, या पानावरती एक सुपारी ठेवायची, सुपारीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि ही सुपारी बाप्पांच्या चरणी अर्पण करायची. असं म्हणतात की संकष्ट चतुर्थी दिवशी जर आपण गणपती बाप्पांना विड्याचं पान आणि सुपारी अर्पण केली तर मानसिक तणाव दूर होतो. व्यक्तीच्या मागे काही संकट असेल, अडचणी असेल तर त्या निघून जातात आणि यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच मानसिक तणाव दूर करण्यासाठी करू शकता. त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय असेल, व्यवसाय हा तुमचा पार्लर असेल, किराणा दुकान असेल, अगदी छोटा तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल, या व्यवसायामध्ये यश मिळण्यासाठी, व्यवसाय हा चांगला चालण्यासाठी तुम्हाला संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांना गुळाचे लाडू अर्पण करायचे आहे.
बघा, गूळ हा बारीक करायचा, त्यामध्ये कुठलाही पदार्थ न टाकता तसेच तुम्हाला गुळाचे लाडू बनवायचे आहे आणि हे लाडू बाप्पांना अर्पण करायचे आहेत आणि तुमच्या व्यवसायामध्ये यश मिळावं, प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एकूण तुम्हाला अकरा चतुर्थीपर्यंत हा उपाय करायचा आहे. करून पहा, तुमची बंद पडलेली कामे हे चालू होतील, तुमचा बंद पडलेला व्यवसाय हा देखील चालू होईल, व्यवसायामध्ये प्रगती होईल. तर असे हे अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते त्या चतुर्थीला सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.